गणितमित्र मार्फत आयोजित चला नवोदयीन व स्कॉलर बनूया या ऑनलाईन तासाला आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. गणितमित्र मार्फत जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा व शिष्यवृत्ती परीक्षा या परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही ऑनलाईन वर्गांचे आयोजन केले आहे. त्यातीलच आज आपण अंकगणित मधील संख्याज्ञान या घटकातील एक उपघटक पाहणार आहोत. मी गणितमित्र वैभव शिंदे आपल्या सर्वांचे या ऑनलाईन तासिकेला सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आजच्या तासिकेत आपण पुढील घटक शिकणार आहोत. यामध्ये संख्यांचे वाचन व लेखन, सूचनेनुसार संख्या तयार करा. यामध्ये अंक देऊन त्यापासून 4 अंकी, 5 अंकी, कमाल किंवा किमान या संख्या तयार करणार आहोत. कमी अंक देऊन पुनरावृत्त होणारी संख्या तयार करणार आहोत. चला तर सुरुवात करूया पहिल्या उपघटकाला, संख्या वाचन व लेखन. यामध्ये आपण शिष्यवृत्ती व नवोदय परीक्षा या दोघांची तयारी करत आहोत. शिष्यवृत्ती परीक्षेच्या दृष्टीने आपल्याला 10 अंकी संख्या विचारल्या जातात, ज्या अब्जापर्यंत असतात. तर नवोदय या परीक्षेत 9 अंकी संख्या म्हणजेच दशकोटीपर्यंत संख्यांचे वाचन व लेखन दिले जाते. आपण संख्या वाचताना किंवा लिहिताना आपण दशमान पद्धतीचा वापर करतो. हे अंक एकक स्थानापासून डावीकडे जाताना प्रत्येक स्थान 10 पटीने वाढत जाते. यासाठी आपण आपल्या अभ्यासाच्या दृष्टीने काही गट केलेले आहेत. हे गट जर तुम्ही समजून घेतले तर तुम्हाला कोणत्याही संख्येचे वाचन व लेखन सहज आणि सोपे होईल. यामधील पहिला गट क्रमांक आपल्याला सर्वांना स्क्रीनवर दिसतोय. पहिल्या गट क्रमांकात एकक, दशक आणि शतक आहे. कोणत्याही संख्येचे वाचन करताना आपण त्याची मांडणी या गटानुसार जर केली तर आपल्याला ती संख्या वाचायला सोपी जाते व सरावातून आपल्याला भविष्यात ह्या गटांची मांडणी करण्याची सुद्धा आवश्यकता नसते. चला तर पाहूया यातील गट. पहिला गट क्रमांक ज्यामध्ये एकक, दशक व शतक दिले आहेत. दुसरा गट क्रमांक हा हजाराचा आहे. त्यानंतर या हजाराच्या संख्येत हजार व दशहजार यांची मांडणी केलेली आहे. तिसरा गट क्रमांक बघूया, तो आहे लक्ष.
याला लाख असेही आपण म्हणतो. ते दशलक्ष आणि लक्ष यामध्ये आपण विभागणी केलेली आहे. गट क्रमांक चौथा आहे कोटीचा. या कोटीमध्ये कोटी आणि दशकोटी या संख्यांचे आपण वाचन करणार आहोत. इंग्लिश माध्यमाच्या विद्यार्थ्यांसाठी एककालाच आपण युनिट असे म्हणतो. दशकाला टेन्स प्लेस असे आपण म्हणतो. शतकाच्या जागेला आपण हंड्रेड्स, हजाराच्या याला थाउजंड, 10,000. लक्षच्या ठिकाणी आपण इंग्लिश माध्यमात लॅक असे म्हणतो, 10 लॅक दशलक्षाला म्हणतो. करोड, 10 करोड. या पद्धतीने आपण जर अशा चार गटांचा आपण सराव जर केला तर भविष्यात आपल्याला असे गट करण्याची गरज येत नाही. व्यावहारिक जीवनामध्ये सुद्धा संख्या लिहित असताना आपण बऱ्याचदा पाहिले असेल की आपण असे गट केलेले असतात, ज्यामध्ये आपल्याला सहज लक्षात येते की पहिला गट म्हणजे शतक दशक एककचा, दुसरा गट हजाराचा आणि तिसरा लाखाचा. आपण सहज ती संख्या वाचू शकतो. प्रथम अभ्यास करूया की यांचे लेखन आपण कसे करणार आहोत आणि वाचन कसे करणार आहोत. संख्यांच्या वाचन व लेखनानंतर आपण संख्याज्ञानावरती नवोदय परीक्षेत तसेच शिष्यवृत्ती परीक्षा व काही स्पर्धा परीक्षांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे प्रश्न विचारले जातात, त्यांची माहिती घेऊया. आता आपण एक प्रश्न पाहतो आहोत. आता आपण एक प्रश्न स्क्रीनवर पाहतात. 7.5 लक्ष संख्या कशी लिहाल? आता तुम्हाला साडे या शब्दाचा अर्थ माहिती असायला हवा. साडे म्हणजेच अर्धा. आता कोणाचा अर्धा? तर लक्ष किंवा लाखाचा अर्धा. तर लाखाचे अर्धे म्हणजे 50,000 आणि पुढे दिलेत 7 लक्ष. आता हे दोघे मिळून होतील 7,50,000. यालाच आपण 7.5 लक्ष असे म्हणतो. तुम्हाला जर दुसरा अजून एखादा प्रश्न विचारला गेला असेल की 15,500 असा प्रश्न विचारला जाऊ शकतो.
15,500 कसे लिहाल? आता साडे म्हणजेच अर्धा, आपण आत्ताच पाहिले. आता हजाराचे साडे म्हणजे अर्धा म्हणजे किती, तर 500, बरोबर. आणि पुढे लिहायचे आहेत आपल्याला 15,000. ह्या दोघांची बेरीज केली की आले आपले 15,500. याप्रमाणे तुम्ही 350, आता शतकाचे अर्धे करायचे आणि ते 300 मध्ये मिळवायचे. 5.5 कोटी. या दोन संख्यांची किंमत तुम्ही लिहिणार आहात. या दोन्ही संख्या कशा लिहाल ते तुम्ही सोडवायचे आहे. हा तुमचा आजचा होमवर्क. पुढे बघूया, तुम्हाला अजून काही होमवर्क दिलाय बघा. खालील संख्या अक्षरात लिहा. तुम्हाला 3 संख्या दिलेल्या आहेत, त्या संख्या अक्षरात लिहायच्या आहेत. प्रश्न दुसरा आहे की खालील संख्या अंकात लिहा. 4 संख्या अक्षरात लिहिलेल्या आहेत, त्या चारही संख्या तुम्ही होमवर्क म्हणून पूर्ण करायचा आहे. आधीच्या ह्या दोन संख्या 350, 5.5 कोटी यासुद्धा तुम्ही वहीवरती लिहायच्या आहेत आणि त्यासोबत हा होमवर्कसुद्धा तुम्ही सोडवायचा आहे. याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकतात किंवा व्हिडिओ पॉज करू शकतात. आपण अजून काही उदाहरणं अभ्यासणार आहोत. आपला जो तिसरा घटक होता अंकांपासून संख्या तयार करणे, या अंकांपासून संख्या तयार करताना आपण एक सवय लावूया की यापासून संख्या तयार करताना सर्वात लहान अंकांपासून तयार होणाऱ्या संख्या लिहूया. 3 4 9 म्हणजेच 349 आणि 394. त्यानंतर यामध्ये मोठा अंक कोणता आहे? 3 नंतर 4 आहे, मग 4 3 9 म्हणजे 439 तयार होईल. पुढे 493 सुद्धा तयार होईल आणि पुढे आहे 934, 943. बघा, यापासून आपण 6 संख्या बनवल्यात. यामध्ये सर्वात मोठी संख्या कोणती आणि सर्वात लहान संख्या कोणती ह्या दोन्ही गोष्टी तुम्हाला समजल्या पाहिजेत.
दिलेल्या अंकांपासून आपण ज्या संख्या बनवल्यात त्यामध्ये 349 ही सर्वात लहान आहे, म्हणून हिला किमान संख्या असे म्हणूया, किंवा सर्वात कमीत कमी लहान संख्या, सर्वात लहानात लहान संख्या जी बनते तिला सर्वात दिलेल्या ह्या अंकांपासून 349 ही सर्वात लहान संख्या बनली. ह्या सहाही संख्यांमध्ये जेवढ्या संख्या आहेत त्या सर्वांमधील लहानात लहान संख्या म्हणजे 349, हिलाच किमान संख्या म्हणूया. आणि सर्वात मोठी म्हणजे या दिलेल्या संख्यांमध्ये आपण ज्या संख्या तयार केल्या त्याच्यामध्ये सर्वात मोठ्यात मोठी संख्या ही 943 आहे. हिला कमाल संख्या म्हणजेच मोठ्यात मोठी संख्या असे म्हणतो. हे दोन्ही शब्द नवीन आहेत, किमान आणि कमाल. परीक्षेमध्ये तुम्हाला या पद्धतीने प्रश्न विचारला जाऊ शकतो की 5 अंकी किमान संख्या कोणती, 5 अंकी कमाल संख्या कोणती, 3 अंकी किमान संख्या कोणती, 3 अंकी कमाल संख्या कोणती. इंग्लिश माध्यमामध्ये अतिशय सोपे असते की स्मॉलेस्ट आणि मोठ्यात मोठीला ग्रेटेस्ट हे शब्द वापरले जातात, परंतु मराठी माध्यमामध्ये ह्या दोन नवीन शब्दांचा वापर केला जातो. तर हे तुम्ही तुमच्या वहीत नोंद करून घ्याल. पुढे जाऊया. आपल्याला स्क्रीनवर तुम्हाला 4 अंक दिले आहेत, यापासून तुम्हाला संख्या बनवायची आहे. पण संख्या बनवताना कोणती बनवणार आहात? सर्वात लहानात लहान संख्या म्हणजेच किमान संख्या आणि सर्वात मोठ्यात मोठी संख्या म्हणजे कमाल संख्या बनवायची आहे. तर आपण सर्वात लहान संख्या कशी बनवूया? लहानात लहान या दिलेल्या अंकांपासून, ज्याला आपण त्या भाषेत काय म्हणतोय, किमान संख्या. तर ह्या अंकांची मांडणी जर तुम्ही चढत्या क्रमाने लिहिली 2, 3, 4 आणि 8, तर तुम्हाला सर्वात लहान संख्या या अंकांपासून तयार करता येते, ती आहे 2348. आणि आपण किती अंकी बनवतोय? 4 अंकी बनवतोय. आता सर्वात मोठ्यात मोठी संख्या कशी बनवणार? अतिशय सोपे आहे.
तुम्ही अंकांचा उतरता क्रम जर लिहिला तर तुम्हाला 4 अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार करता येते, ती आहे 8432. किती सोपे आहे की नाही? बऱ्याचदा फक्त 4 अंक दिले जातात आणि ह्या 4 अंकांपासून 5 अंकी संख्या बनवायला सांगतात. किती अंकी बनवायची आहे? 5 अंकी. परंतु हे चारही अंक वापरले गेले पाहिजेत आणि आपल्याला एक अंक पुन्हा वापरण्याची संधी ते देतात. आता यातील कोणता अंक आपल्याला रिपीट करायचा आहे ते आपण समजून घेऊया. आता आपण सर्वात लहान 4 अंकी संख्या बनवली आहे, पण आपल्याला आता 5 अंकी बनवायची आहे सर्वात लहान. आता जर आपली 4 अंकी 2348 आहे आणि आपल्याला 5 अंकी संख्या लहानात लहान बनवायची आहे तर आपण जो या अंकांमधील सगळ्यात लहान अंक आहे तो आपण रिपीट करायचा सुरुवातीलाच, 22,348. किती सोपे आहे की नाही? साधी गोष्ट आहे की आपली जी 4 अंकी सर्वात लहान संख्या बनली होती त्यातील जो सर्वात लहान अंक आहे तो पुन्हा रिपीट करायचा, पुनरावृत्त करायचा, तो एकच अंक. नाहीतर तुम्ही म्हणाल की सर आपण 2 2 2 2 2 2 अशी 5 अंकी संख्या तयार होईल. नाही, आपल्याला सर्व अंक वापरायचे आहेत, त्यामुळे आपल्याला 3 4 8 या संख्यांचा सुद्धा वापर करायचा आहे. म्हणून जो सर्वात लहान अंक आहे तो सुरुवातीला रिपीट करायचा आहे. आता याचप्रमाणे जर आपल्याला मोठ्यात मोठी करायची असेल तर काय कराल बरं, कोणता अंक रिपीट कराल? सर्वात मोठी 5 अंकी बनवायची, अंक तर दिलेत फक्त 4, आपल्याला एक अंक रिपीट करावा लागेल, डबल लिहावं लागेल. आपली 8432 होती की नाही, मग रिपीट करण्यासाठी जो सर्वात मोठा अंक आहे तो सुरुवातीला रिपीट करणार. झाले अशा पद्धतीने तुमची 88,432 सर्वात मोठी संख्या. आता स्क्रीनवरती हे सर्व पाहत असताना तुम्हाला मी वेगळे अंक देतो, 5 6 1 आणि 7 ह्या अंकांपासून सर्वात लहान किमान संख्या व सर्वात मोठी म्हणजे कमाल संख्या 4 अंकी पहिल्यांदा बनवा आणि त्यानंतर 5 अंकी सर्वात लहान किमान संख्या आणि सर्वात मोठी कमाल संख्या बनवून बघा.
आता 5 6 1 7 या अंकांपासून संख्या बनवताना तुम्हाला जर पुन्हा अडचण आली तर आपण 2 4 8 3 यापासून कशा पद्धतीने 4 अंकी आणि 5 अंकी संख्या बनवल्यात याचा व्हिडिओ पुन्हा रिपीट करा. त्यासाठी आपण पुन्हा आणखी एक उदाहरण घेऊया, पण यात थोडासा प्रश्न वेगळा करूया. या अंकांपासून 4 अंकी आणि 5 अंकी दोन्ही संख्या बनवूया आपण. आणि प्रश्न असा आहे की 6 7 1 5 या अंकांपासून तयार होणाऱ्या किमान व कमाल या संख्येमधील फरक सांगा. बघा, 6 7 1 5 यापासून आपल्याला किमान संख्या बनवायची आहे, कमाल संख्या बनवायची आहे आणि त्याच्यातील फरक म्हणजे वजाबाकी करायची आहे. पहिल्यांदा आपण 4 अंकीचा प्रयोग करूया. पहिल्यांदा आपण 4 अंकी संख्या बनवूया. सगळ्यात आधी लहान संख्या म्हणजे किमान संख्या बनवूया. किमान संख्या बनवताना सांगितले की तुम्हाला संख्या चढत्या क्रमाने लिहायची. मग याच्यातील सगळ्यात पहिला अंक 1, नंतर 5 लहान, नंतर 6 आणि 7 झाली आपली किमान संख्या 1567. आता कमाल संख्या, कमाल संख्यामध्ये आपण उतरत्या क्रमाने जाणार, म्हणजे ती संख्या होईल 7651. आणि ह्या दोघांचा फरक आपल्याला विचारलेला आहे, तो आपल्याला काढायचा आहे. म्हणजे 7651 वजा 1567, ती वजाबाकी येईल 6084. आपलं पहिलं 4 अंकी संदर्भातील उत्तर येईल 6084. ही हातच्याची वजाबाकी जर तुम्ही केली तर तुम्हाला याचं उत्तर मिळून जाईल. आपल्याला जो फरक आला तो आला 6084. आता 5 अंकी संख्यांच्या संदर्भात आपण हा प्रश्न सोडून बघूया. ह्या एका प्रश्नातून आपण 3 ते 4 गोष्टी शिकतोय. एक, 4 अंकी संख्या बनवणे, त्याच्यातली लहानात लहान संख्या बनवणे, कमाल संख्या बनवणे, त्यांच्यातील फरक काढणे, 5 अंकी किमान संख्या बनवणे, 5 अंकी कमाल संख्या बनवणे आणि त्यासोबत फरक काढणे. आता 5 अंकी लहानात लहान संख्या बनवूया.
आता 5 अंकी संख्या बनवायची आहे, पण माझ्याकडे अंक किती आहेत? 4च. मग मी काय करणार? मला लहानात लहान बनवायची की नाही, मग मी लहान अंक डबल करणार, रिपीट करणार. तो आहे 1 आणि संख्या चढत्या क्रमाने लिहील. झाली माझी 11,567. किती सोपं होतं की नाही? आता मला कमाल संख्या बनवायची आहे. कमाल संख्या म्हणजे काय? मोठ्यात मोठी. हे शब्द तुम्ही लक्षात ठेवा, कारण तुम्हाला परीक्षेत हे प्रश्न शब्द वापरले जाणार आहेत. <clears throat> आता मोठ्यात मोठी बनवायची आहे, तर दिलेल्या अंकामध्ये जो मोठा अंक आहे तो रिपीट करा. 7 होता म्हणून 7 रिपीट केला आणि उरलेले अंक उतरत्या क्रमात लिहिले. झाली माझी ती पण संख्या. आता दोघांचा फरक काढायचा आहे म्हणजे दोघांची काय करावी लागेल? वजाबाकी. 77,651 वजा 11,567. ही वजाबाकी तुम्ही सोडवणार आहात आणि उत्तर शोधणार आहात. ह्या दोघींमधील फरक काय आहे हा तुम्ही मला शोधून कमेंट्समध्ये लिहिणार आहात. अंकांपासून संख्या तयार करणे यातील एक शेवटचा प्रश्न पाहूया. 5, 2, 3, 0 या अंकांचा वापर करून 4 अंकी मोठ्यात मोठी म्हणजे कमाल संख्या बनवायची आहे आणि 4 अंकी लहानात लहान म्हणजे किमान संख्या बनवायची आहे. तर पहिल्यांदा आपण बनवूया लहानात लहान संख्या. लहानात लहान संख्या तयार करूया. आपण काय बोललो होतो की सर्वात आधी लहान अंक लिहा, त्याच्यानंतर मोठा, म्हणजे चढत्या क्रमाने लिहायला सांगितले होते. पण इथे जर आपण 0 हा सर्वात लहान आधी घेतला तर ही फक्त 235 अंक संख्या तयार होते. 2 हा अंक शून्याच्या पुढे घेऊया म्हणजे ती संख्या होईल 2035 आणि आपलं हे उत्तर बरोबर असेल. आपल्याला ह्या अंकांपासून सर्वात लहान 4 अंकी लहानात लहान संख्या आपण तयार केली, हिलाच आपण किमान संख्या म्हणूया. याच पद्धतीने मोठ्यात मोठी संख्या तयार करताना सुद्धा आपल्याला शून्याची जागा बदलावी लागेल की नाही हे बघूया. आपण मोठ्यात मोठी संख्या लिहिताना जे ते अंक दिलेले असतात ते उतरत्या क्रमाने लिहितो.
ओके, आपल्याला 5320 ही मोठ्यात मोठी संख्या मिळाली. इथे शून्याची जागा बदलण्याची गरज नाही आली. पण जेव्हा लहानात लहान संख्या बनवत होतो त्यावेळेस आपल्याला शून्य जर पुढे ठेवला असता तर आपल्याला 3च अंकी संख्या मिळाली असती. म्हणून आपण 2 ह्या अंकाची जागा पुढे घेऊन त्याला शून्याच्या पुढे लिहिलं, म्हणजे आपल्याला 4 अंकी लहानात लहान संख्या तयार करत असताना जर जेव्हा शून्य येईल त्यावेळेस आपल्याला याकडे लक्ष द्यावे लागेल. ह्या दोघं झाल्या 4 अंकी. आता 5 अंकी संख्या बनवूया बरं. 5 अंकी मी आता लहानात लहान लिहिण्यापेक्षा फक्त किमान संख्या आणि कमाल संख्या असं लिहितो. आता लहानात लहान आपल्याला 5 अंकी संख्या लिहायची. आपली 4 अंकी तर काय झाली ती 2035. आता आपण जो लहान यामध्ये अंक आहे तो काय करणार, रिपीट करणार. झाली आपली 5 अंकी संख्या. आणि मोठ्यात मोठी लिहिताना मोठी संख्या रिपीट करणार. झाली आपली 5 अंकी संख्या. अशा पद्धतीने आपण अंकांपासून संख्या तयार करणे हा घटक पाहिला. यामध्ये लहानात लहान संख्या बनवताना आपण अंकांची चढत्या क्रमाने मांडणी करतो आणि मोठ्यात मोठी संख्या तयार करताना अंकांची उतरत्या क्रमाने मांडणी करतो. परंतु जर 0 या अंकांमध्ये असेल तर लहानात लहान संख्या बनवताना 0 हा दुसऱ्या स्थानावर घेतोय. 5 अंकी लहानात लहान संख्या बनवताना जो सर्वात लहान अंक असेल तो आपण रिपीट करतोय आणि मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या बनवताना जो मोठा अंक आहे तो रिपीट करतोय. तर अशा पद्धतीने तुम्हा सर्वांना ह्या परीक्षेसाठी अशा पद्धतीने प्रश्न विचारले जाऊ शकतात. तुम्हाला अजून होमवर्कसाठी काही प्रश्न दिलेले आहेत, ह्या प्रश्नांचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि तुमच्या वहीमध्ये हे प्रश्न सोडवा आणि मला नक्की शेअर करा. तुम्हाला याआधीही होमवर्क दिला आहे, हा एक होमवर्क आणि तो होमवर्क तुम्ही तुमच्या वहीमध्ये सोडवायचा आहे आणि मला शेअर करायचा आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.